दिल्ली येथे देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार शरदचंद्र पवार यांची पंढरपूर येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना व धाराशिव साखर कारखाना यांच्या संचालक मंडळांनी सदिच्छा भेट घेतली यावेळी सोलापूर जिल्ह्यातील सर्वांगीण विषयावर सखोल चर्चा करण्यात आली ऊस केळी द्राक्ष डाळींब केळी एआय संशोधन यावर सविस्तर चर्चा करून पवार साहेबांनी मार्गदर्शन केले श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांना व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क करून मतदार संघात करत असलेल्या कामांविषयी तोंड भरून कौतुक केले अधिवेशनामध्ये अभ्यासपूर्ण प्रश्न उपस्थित करत आहेत याची देखील नोंद पवार यांनी घेतली आहे यावेळी खासदार शरद पवार यांनी आमदार पाटील यांचे कौतुक केले यावेळी दिनकर चव्हाण संभाजी भोसले दशरथ जाधव सुरेश भुसे अशोक तोंडले अशोक घाडगे सीताराम गवळी कालिदास साळुंके दत्तात्रय नरसाळे नवनाथ नवरे धनंजय काळे साहेबराव नागणे बाळासाहेब हाके जनक भोसले सिद्धेश्वर बंडकर विठ्ठल रंदिवे प्रवीण कोळेकर सचिन वाघोटे सचिन पाटील तानाजी बागल समाधान गाजरे महेश खटके गणेश ननवरे उमेश मोरे धनाजी खरात तसेच धाराशिवचे संचालक संतोष कांबळे भागवत चौघुले सुरेश सावंत संदीप खारे संजय खरात सुहास शिंदे यांनी भेट घेतली 对对对。